निराधारचा लाभ घेत असलेल्या महिला लाडकी बहीणला मुकणार. निराधार योजनेअंतर्गत सुमारे एक लाख महिलांना मिळतो लाभ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून एकवीस ते पासष्ट वयापर्यंतच्या महिलांना महिन्याला दीड हजार रुपये मिळणार आहे. मात्र या योजनेतून निराधार योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना वगळण्यात आलेले आहे. पावसाचे पुनरागमन, शेतकरी सुखावला. चार दिवस पावसाचा जोर, जिल्ह्याला येलो अलर्ट. सहा जुलै रोजी वर्तवलेल्या अंदाजानुसार पुढील चारही दिवस जिल्ह्यात सर्वत्र मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. दहा जुलैपर्यंत येलो अलर्टचा इशारा देण्यात आलेला असून एक दोन ठिकाणी विजांच्या कडकडासह मेघगर्जना होण्याचे संकेत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची सुद्धा बातमी कव्हर करू. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर फेसबुक पेजला हा व्हिडिओ बघत असाल आणि अशीच नवीन नवीन माहिती तुम्हाला हवी असेल तर आपल्या फेसबुक पेजला इथे क्लिक करून फॉलो करून घ्या, जेणेकरून शेतीविषयक बातम्या तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. कापूस तसेच सोयाबीनवर वाणीचे आक्रमण, उत्पादनामध्ये घट होण्याचा धोका, वेळीच उपाययोजना करणे आवश्यक. तणनाशकाच्या फवारणीमुळे मजुरांच्या हाताला काम मिळेना. कवठा निंबा फाटा परिसरातील चित्र, निधन खुरपणीची कामे कमी. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढली. निंदणीसाठी मजूर मिळेनात. सरासरी अठ्ठ्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के पेरणी, फवारणीनंतरही पिकात तणकट कायम. वाशिम जिल्ह्यामध्ये यंदा सोयाबीनचे क्षेत्र कमी होणार, तुरीचे क्षेत्र वाढणार. सरासरीच्या तुलनेत एक्क्याण्णव पॉईंट शहात्तर टक्के पेरणी क्षेत्र वाढण्याची शक्यता धुसूर. हवामान खात्याचा अंदाज, पावसाच्या सरासरीमध्ये वाढ, जिल्ह्यात पुढील चार दिवस सर्वत्र बरसणार पाऊस. लाडकी बहीण योजना ॲपवर उत्पन्नाचा पर्याय कायमच, महिलांमध्ये संभ्रम, जिल्हाभरात जनजागृती करण्याची मागणी. एस टी बसचे लोकेशन घरबसल्या कधी समजणार, कधी येणार ॲप? दोन वर्षापासून प्रतीक्षा, शेवटी चौकशी कक्ष गाठण्याचीच वेळ. या ॲप्लिकेशनचा प्रवाशांना खूप मोठा फायदा होणार आहे, कारण या ॲप्लिकेशनमुळे गाडीचे स्पीड तसेच लोकेशनही कळणार आहे. दीड लाख शेतकऱ्यांना सौरपंप मिळणार का? बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिवसा कायमस्वरूपी वीज मिळावी यासाठी केंद्र शासनाच्या वतीने चार वर्षापूर्वी पंतप्रधान कुसुम योजना राबवली जात आहे. या योजनेसाठी जिल्हाभरातून दीड लाख शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत, परंतु या सर्व शेतकऱ्यांना अद्याप सौरपंप मिळालेले नसून यंदा तरी या शेतकऱ्यांना सौरपंप मिळणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. महावितरण पदभरती निश्चित, पाच हजार कर्मचारी निवडणार, तुम्ही अर्ज केला का? सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाचे आरक्षण विहित असणार. सिबिल स्कोअरमधून सुटका, ओव्हरड्यूचा खटका, सेलू तालुक्यात आतापर्यंत केवळ तीस टक्के पीक कर्ज वाटप. शेतकऱ्यांच्या संतप्त धोरणानंतर सरकारने सिबिल स्कोअरची अट रद्द केली, मात्र यानंतरही गप्प बसतील त्या बँका कसल्या? बँकांनी सिबिलनंतर आता ओव्हरड्यूचा ससेमिरा शेतकऱ्यांच्या मागे लावला आहे. या जाचक अटींच्या कात्रीत अनेकांच्या फाईल सापडल्या आहेत. सेलू तालुक्यात पीक कर्ज वाटपाचा टक्का काही गेल्या पुढे सरकताना दिसत नाही. खरीप पेरणी पूर्वतत्वाकडे गेली असतानाही अवघे तीस टक्केच कर्ज वाटप आतापर्यंत झाले आहे. आता कृषीपंपासाठी मोफत वीज, पण थकबाकीचे काय? सात पॉईंट पाच एच पीपेक्षा मोठ्या कृषीपंपांना मोजावे लागणार पैसे.
सोयाबीनची दरकोंडी अजूनही कायम, शेतकरी तसेच व्यापारी सापडले अडचणीत. बँकांकडून शेतकऱ्यांची अडवणूक, खाते होल्ड केल्याने मदत जमा होईना. रक्कम भरल्याशिवाय अनुदान मिळणार नाही, दोन हजार भरले तरच मिळेल अनुदान. व्यावसायिकांनी दहा वर्षामध्ये थकवले एकशे दोन कोटीचे कर्ज. मुद्रा योजनेच्या माध्यमातून मिळालेल्या कर्जातून अनेक व्यवसाय सुरू. शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करण्याची मागणी. बदनापूर तालुक्यात मागील काही दिवसांपासून जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अनेक संकटांचा सामना करावा लागला आहे. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी अशी मागणी बदनापूर तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने गुरुवारी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. शून्य बॅलन्सवर खाते, चेअरमन आमदार धीरज देशमुख यांची माहिती. लाडक्या बहिणीला लातूर जिल्हा बँक देणार आधार. तीस जूनपर्यंत शंभर टक्के वाटपाचे शासनाने दिले होते आदेश. लाडक्या बहिणीला भरभरून अन लाडके शेतकरी वंचित. गतवर्षी आतापर्यंत झाले होते पंच्याऐंशी टक्के कर्ज वाटप. शेतकऱ्यांची कोंडी, रोजगार हमी योजनेच्या विहिरींना ती अट मारक. मडकेंच्या मागणीनंतर पालकमंत्र्यांची मुख्यमंत्र्यांना विनंती. जनसुविधा योजना, पालकमंत्र्यांनी प्रश्न घेतला अजेंड्यावर. गाव तिथं स्मशानभूमी, वर्षभरात तीनशे तीस कामे घेतली हाती. खरीप हंगाम चौदाशे सत्तर कोटी सत्त्याण्णव लाखाचे उद्दिष्ट. परभणी जिल्ह्यातील अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांना दिले चारशे त्रेचाळीस कोटींचे पीक कर्ज. गोपनीय माहिती सांगणे पडू शकते महागात, ओ टी पी सांगितला आणि क्षणात बँक खाते साफ. अमरावती जिल्ह्यामध्ये पन्नास हजार शेतकऱ्यांना एकशे एकोणसत्तर कोटी देणार कधी? अवकाळीचे नुकसान आणि शासनाकडे मागणी. पन्नास हजारांचे अनुदान, सत्तावीस जोडप्यांना लाभ. दिव्यांगासोबत विवाह, एप्रिल ते जूनपर्यंतचे प्रोत्साहन अनुदान. लाभार्थ्यांमध्ये संताप, शासनाने तातडीने निधी उपलब्ध करून देण्याची मागणी. भंडारा जिल्ह्यामध्ये निधीचा ठणठणाट, मोदी आवास योजनेचे नऊ हजार आठशे एकवीस बांधकामे अडचणीत. भंडारा जिल्ह्यामध्ये यंदा शंभर एकरवर होणार तुतीची लागवड. सरकारची योजना, तुती लागवड करा आणि चार लाखाचे अनुदान मिळवा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. तसेच तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची सुद्धा बातमी कव्हर केली जाईल.